बोरीबुद्रुक कोरडेमळा येथे बिबट्याची दहशत असताना अखेर वनविभागाच्या अधिकाऱ्यांना बिबट्या पकडण्यात यश प्राप्त झालंय. ग्रामस्थांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना कळवलं असता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीची ताबडतोब काळजी घेऊन पंचनामा केलाय. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजरा उपलब्ध करून दिला. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे, वनपाल भानुदास शिंदे, वनरक्षक महेश जगधने, बिबट कृती दल वनकर्मचारी ऋषिकेश गायकवाड, रवी काळे यांनी ताबडतोब पिंजरा सुभाष कोरडे यांच्या शेतामध्ये लावला असता अखेर वनविभागाच्या अधिकाऱ्यांना पिंजऱ्यात बिबट्या पकडण्यात यश आलंय. याबाबत बोरीबुद्रुक कोरडेमळा व ग्रामस्थ यांच्याकडून कौतुक करण्यात आलं आहे. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, Aaj 24 Taas, बोरीबुद्रुक.
Aaj 24 Taas सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.